सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ नगर परिषद ही सातत्याने चर्चेत असणारी नगर परिषद आहे. या नगर परिषदेवर गेल्या दोन ते तीन वर्षापासून प्रशासक असून महाराष्ट्र शासनाने माझी वसुंधरा अभियान राबवले होते आणि या अभियानाअंतर्गत राज्यातील नगर परिषद, नगरपालिका यांना पुरस्कार देखील देण्यात आले होते. परंतु मोहोळ नगर परिषदेने बोगस कागदपत्रे दाखवत हा पुरस्कार मिळवला असल्याचा आरोप भाजपाचे पदाधिकारी दशरथ काळे यांनी केला आहे.
नमस्कार, मी दशरथ काळे, भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभागाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. मोहोळ नगर परिषदेची स्थापना दोन हजार पंधरा साली झालेली असून दोन हजार पंधरा साली स्थापना झाली आणि पहिल्या पाच वर्षाचा कार्यकाळ त्यामध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक आणि बाकी इतर स्थानिक नेते मंडळी आणि अधिकारी यांच्या संगनमताने कोट्यावधीचा भ्रष्टाचार या नगर परिषदेमध्ये झालेला आहे. आणि या बाबतीत आम्ही वारंवार आवाज उठवला, निवेदनं दिले, आंदोलनं केली, परंतु या ठिकाणच्या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई झालेली आजपर्यंत तर दिसत नाही. त्याचबरोबर एवढा मोठा कोट्यवधीचा निधी या ठिकाणी येऊनसुद्धा मोहोळ नगर परिषदेमध्ये किंवा येथील स्थानिक नागरिकांना कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात या ठिकाणचं प्रशासन अपयशी ठरलेलं आहे. त्याचबरोबर ज्या दोन हजार बावीस साली ज्यावेळेस या कार्यकाळ संपला नगर परिषदेचा आणि त्या त्या त्यावेळेसपासून आत्तापर्यंत या नगर परिषदेवर प्रशासक म्हणून या नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश डोके हे या ठिकाणी काम पाहत आहेत. वास्तविक पाहता पहिल्या भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी या प्रशासक प्रशासक काळामध्ये केलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने गावं आणि शहरं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप व्हावी यासाठी किंवा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम केलेल्या नगरपरिषदा असतील, ग्रामपंचायत असतील, या गावांसाठी माझी वसुंधरा अभियान राबवण्यात आलेलं होतं. या अभियानाचा उद्देश असा होता की चांगली कामं करणाऱ्या गावांना पुरस्कार देणे आणि मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देणे. त्या पुरस्काराची ठराविक रक्कम या ठिकाणी होती. तर या नगर परिषदेचा जो तो अभियानाचा प्रस्ताव होता, माझी वसुंधरा अभियान राबवलेला जो प्रस्ताव तयार केलेला आहे या अधिकाऱ्यांनी, त्यामध्ये सर्व बोगस असं जी कागदपत्रं जोडलेली आहेत किंवा त्या ठिकाणचे फोटो असतील, या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये कोणतीही गोष्ट अस्तित्वात नसताना ती गोष्ट आहे हे दाखवण्याचे फोटो बाहेर जाऊन किंवा ज्या ज्या ठिकाणी बोगस फोटो काढता येतील ते फोटो जोडून तो प्रस्ताव सादर केलेला आहे. यामध्ये मोहोळ नगर परिषदेचे सी ई ओ आणि योगेशजी डोके, त्याचबरोबर या योजनेचे समन्वयक हर्षल माने आणि अमित लोमटे यांनी संगनमताने हा पुरस्कार बोगस पुरस्कार दाखल करून महाराष्ट्र शासनाची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केलेली आहे. तरी यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी, या नगर परिषदेवरती समिती नेमून सर्व भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेले आहे. धन्यवाद.